नमस्कार विद्यार्थी मित्र हो.
नमस्कार.
मी आज तुम्हाला पर्यटनाविषयी माहिती सांगणार आहे. त्या ते त्याआधी मी तुम्हाला काही क्वेश्चन विचारणार आहे विचारणार आहे. तु तुम्हाला माहीत असलेल्या पर्यटन स्थळांची नावे सांगा. तुम्हाला माहीत असलेल्या पर्यटन स्थळांची नावे सांगा.
Mahabaleshwar,
बरोबर. आणि
Mysore Palace, Ooty.
Rankala.
बरोबर.
Mahabaleshwar.
काही सांगितलं की नाही?
आणि कोणती पर्यटन हां.
Panhalagad Panhalagad.
गड आहे
अमृता मॅडम, पर्यटन स्थळांची नावे.
महाबळेश्वर, प्रतापगड, खंडाळा, लोणावळा.
बरोबर. त्यापैकी आपण कोल्हापूर जिल्ह्यातील पर्यटन स्थळांची माहिती बघणार आहोत. त्यापैकी आता त्याआधी एक ॲक्टिव्हिटी घ्यायची आहे. सीमा मॅडम, तुम्ही गाईड होणार आहे आणि रचना, तू पर्यटन व्हायचं आहे.
पर्यटक.
हां, पर्यटक व्हायचं आहे त्यासाठी बाहेर पुढे.
Seema madam.
सीमा जा की.
नाही.
सकाळी
हो, मॅडम
नमस्कार madam.
Namaste. Actually, I am new in this city and I want some more information about Kolhapur city. Could you please give me this information?
कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, आमच्या कोल्हापुरात ना इंग्लिश बोललं जात नाही, त्यामुळं मी तुम्हाला मराठीतच माहिती सांगणार हं.
Yes, yes, I can understand Marathi.
हे आहे आमच्या कोल्हापूरची चार पर्यटन स्थळं. एक आहे अंबाबाई मंदिर, दुसरं आहे न्यू पॅलेस, तिसरं आहे रंकाळा तलाव आणि चौथं आहे शालिनी पॅलेस. अंबाबाईचं मंदिर हे प्राचीन काळात बांधलेलं मंदिर आहे आणि महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी हे एक मंदिर आहे. आणि या मंदिराचे दोन वार असतात, एक मंगळवार आणि शुक्रवार. या दिवशी या मंदिराच्या भोवती पालखी फिरवतात आणि हे मंदिर खूप प्रसिद्धसुद्धा आहे पूर्ण महाराष्ट्रातच. त्यानंतर ना दोन नंबरचं प कोल्हापुरातील पर्यटन स्थळ येतं ते रंकाळा तलाव. या रंकाळा तलावामध्ये या रंकाळा तलावाला अशी बाजूनं अशी खूप मोठी तटबंदी आहे. या रंकाळा तलावाचं सुशोभीकरण छत्रपती शाहू महाराजांनी केलं होतं आणि एक ऐतिहासिक वारसा आणि एक पर्यावरणीय रक संरक्षणासाठी याला खूप महत्त्व आहे कोल्हापुरात. त्यानंतर ना न्यू पॅलेस. न्यू पॅलेस हा आत्ताच्या सॉरी अठराव्या शतकात बांधले बांधला गेलेला आहे आणि तिथल्या प्रत्येक खिडकीच्या काचेवर शिवाजी महाराजांचे चित्र कोरलेले आहे. त्यानंतर तिथंच बाजूला बाग आहे आणि पूर्ण बांधकाम हे दगडी बांधकाम आहे आणि शाहू महाराजांचे वंशज आत्तासुद्धा त्या राजवाड्यात राहतात न्यू पॅलेसमध्ये आणि त्या थोडा पार्ट त्या न्यू पॅलेसचा म्युझियम म्हणून सुद्धा वापरला जातो. त्यानंतर शालिनी पॅलेस. शालिनी पॅलेस हा द्वितीय शाहू महाराज आणि त्यांची पत्नी प्रमिला राजे यांची कन्या आठवत नाही. यांच्या कन्येसाठी बांधलेला गेलेला होता आणि शालिनी पॅलेस हा त्याला बांधण्यासाठी पूर्ण चार वर्ष लागलेली होती आणि हा पॅलेस म्हणून त्या त्या दोघांनी त्यांच्या कन्येला एक भेट आणि पदवी म्हणून दिलेला होता.
नाईस. भारी आहे की तुमचं कोल्हापूर.
हो.
Thank you. बंद केलीस का नाहीस?
अशा प्रकारे आज
थांबा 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 थांबा, उठ की बाजूला मग.
हा पर्यटक जागेवर बसा.
चालू करू ना?
हां.